आतापर्यंत तुम्ही असं कोणतं गॅजेट बघितलंय का जे स्मार्टफोनमध्ये तुम्ही सगळ्या ज्या गोष्टी करू शकता ते सगळ्या गोष्टी तुम्ही त्या स्मार्ट ग्लासमध्ये करू शकता? म्हणजेच की एक असा स्मार्ट ग्लास ज्यामध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता ज्या तुम्ही स्मार्टफोनमध्ये करता. ऑलराईट मित्रांनो, मागच्या आठवड्यात ना जिओने आपलं एक ॲन्युअल जनरल मीटिंग ठेवली होती आणि त्या ॲन्युअल जनरल मीटिंगमध्ये ना जिओने आपला एक स्मार्ट ग्लास लॉन्च केला होता. आणि तो जो स्मार्ट ग्लास आहे ना, म्हणजे चष्मा लॉन्च केला होता जिओने आपला एक, आणि तो जो स्मार्ट ग्लास आहे ना तो खरंच स्मार्ट ग्लास आहे. कारण की ना एक असा चष्मा त्यांनी बनवला जो आतापर्यंत कुणीच नव्हता बनवला. लिटरली चष्मा बनवणारे ज्या सगळ्या कंपन्या आहेत ना त्यांनी आपले भरपूर वेगवेगळे स्मार्ट ग्लास लॉन्च केले आतापर्यंत, पण असा ग्लास कुणीच आतापर्यंत लॉन्च केला नाही. तर मित्रांनो, आणखी एका नवीन आणि शानदार व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं आणखी एकदा स्वागत आहे. तर पाठीमागच्या आठवड्यात जिओने जी आपली मीटिंग ठेवली होती त्यामध्ये आपला एक स्मार्ट ग्लास जिओने लॉन्च केला आणि हा जो ग्लास आहे ना तो इतका जास्त वेगळा आहे आणि इतका जास्त भारी आहे ना, तुम्हाला जर का हा तुम्ही जिओचा ग्लास जर का वापरायला सुरुवात केली ना तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा स्मार्टफोन वापरण्याची गरज नाही. आतापर्यंत जिओने जे जे लॉन्च केले ते एकदम शॉकिंग आहे आणि सगळ्यात जास्त युनिक आहे आणि सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे सगळ्यात जास्त बजेट फ्रेंडली आहे. तर मित्रांनो, हा जो चष्मा आहे ना, हा जो स्मार्ट ग्लास आहे ना, त्यामध्ये युनिक असं काय आहे जो हा चष्मा सगळ्यात जास्त युनिक मानला जातो, सगळ्यात जास्त स्मार्ट ग्लास मानला जातो. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही या चष्म्यामध्ये ना व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे करू शकता, फोटोज वगैरे क्लिक करू शकता. ह्या चष्म्यामध्ये तुम्हाला एक बारीक कॅमेरा मिळतो, बारीक छोटेसे छोटे छोटे बटन मिळतात ज्या मदतीने तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी करू शकता, लाईक व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे करू शकता, फोनवरती बोलू शकता, ब्लूटूथ वगैरे कनेक्ट करू शकता. म्हणजे त्या सगळ्या तुम्ही गोष्टी या चष्म्यामध्ये करू शकता ज्या तुम्ही स्मार्टफोनमध्ये करू शकता. म्युझिक वगैरे ऐकू शकता, गाणे वगैरे लावू शकता. आणि हा जो चष्मा आहे ना तो वेगवेगळ्या लँग्वेजेसला पण सपोर्ट करतो. म्हणजे जसं की तुम्ही मराठी बोलत असाल तर ते तुम्हाला मराठीमध्ये उत्तर देईल, जर का तुम्ही इंग्लिश बोलत असाल तर ते तुम्हाला इंग्लिशमध्ये उत्तर देईल. म्हणजे तुमची जी कोणती पण लँग्वेज आहे त्या लँग्वेजला ते जो चष्मा आहे तो सपोर्ट करतो. या स्मार्ट ग्लासवरून आपण बघू शकतो की ही जी टेक्नॉलॉजी इतकी जास्त पुढे चालली आहे की स्मार्टफोन मधल्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, स्मार्टफोनचा जो एक्सपिरियन्स आहे तो एक नवीन गॅजेटवरती चाललेला आहे. म्हणजे की ज्या सगळ्या स्मार्टफोनवरती आपण गोष्टी करतो, फोन कॉल्स लावतो, व्हिडिओ कॉल लावतो, फोटोज वगैरे क्लिक करतो आणि जे पण सगळ्या गोष्टी असतात, स्पीकर, हेडफोन वगैरे, म्युझिक वगैरे ऐकणं, त्या सगळ्या गोष्टी आपण एक दुसऱ्या गॅजेटवरती पण आता सध्या करू शकतो. म्हणजेच की एक स्मार्ट ग्लासवरती पण आता सध्या आपण करू शकतो. आणि आतापर्यंत वेगवेगळ्या ब्रँडने आपले भरपूर जास्त स्मार्ट ग्लासेस वगैरे लॉन्च केले. त्या ग्लासेसमध्ये तुम्हाला भरपूर जास्त गोष्टी देण्याचा प्रयत्न केले, एक स्मार्ट सगळ्या गोष्टी देण्याचा प्रयत्न केले, पण असा स्मार्ट ग्लास कोणीच आतापर्यंत लॉन्च केला नाही जो आता सध्या जिओने लॉन्च केलेला आहे. जर का आपण या स्मार्ट चष्म्याची, स्मार्ट ग्लासची जर का आपण प्राइस डिस्कस केली, जर का या चष्म्याची आपण प्राइस जर का बघितली तर आतापर्यंत तर सध्या तर जिओने या स्मार्ट ग्लासची प्राइस आतापर्यंत सांगितलेली नाहीये. इव्हेंटमध्ये एवढंच सांगितलेलं की त्यामध्ये तुम्हाला काय काय मिळेल, तो जो चष्मा आहे तो कसा असेल, तर त्या सगळ्या गोष्टी आतापर्यंत फक्त जिओने सांगितलेल्या आहेत. जिओने या चष्म्याच्या प्राइस बद्दल काही बोललेलं नाहीये, पण आतापर्यंत जिओने फक्त हे सांगितलेलं आहे की तो जो चष्मा आहे तो एकदम बजेट फ्रेंडली असेल, म्हणजे तुमच्या बजेटमध्ये असेल. तर ठीक आहे मित्रांनो, I hope तुम्हाला हा जो व्हिडिओ असेल तो नक्कीच आवडला असेल. जर का या गोष्टीबद्दल, जर का या चष्म्याबद्दल तुम्हाला अजून डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी बघायच्या असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही या चष्म्याची डिटेल्समध्ये माहिती वगैरे बघू शकता. जर का तुम्हाला हा चष्मा घ्यायचा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन चेक करू शकता त्याची प्राइस वगैरे.
म्हणजे या सगळ्या गोष्टीची इन डिटेल्समध्ये इन्फॉर्मेशन वगैरे कलेक्ट करू शकता, घेऊ शकता. तर I hope तुम्हाला हा जो व्हिडिओ असेल तो नक्कीच आवडला असेल. जर का आवडला असेल तर या व्हिडिओ नक्की लाईक करा. व्हिडिओ थोडासा जास्त आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. भेटूयात असेच नेक्स्ट व्हिडिओ कॉन्टेंट सोबत. तोपर्यंतसाठी नक्की लक्षात ठेवा आपल्या भावाला टाटा, बाय बाय.